नमस्कार. सध्या मराठी सिनेसृष्टीमध्ये एका चित्रपटाची भरपूर प्रतीक्षा आहे. रोज वेगवेगळे अपडेट त्या चित्रपटाची समोर येताना आपल्याला दिसते, वेगवेगळ्या बातम्या व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे आणि नक्कीच खूप मोठा असा हा चित्रपट आहे. Ritesh देशमुखचा एक नवीन चित्रपट येतोय, राजा शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट येतोय. अत्यंत मोठा हा चित्रपट आहे. शूटिंग सुरू झालेली आहे, एकदम चांगली. जर आपण पाहिलं तर लोकेशनवर वेगवेगळ्या लोकेशन समोर येताना व्हायरल फोटो आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये रोज वेगवेगळे अपडेट समोर येताना आपल्याला दिसत आहे आणि त्याच विषयी एक नवीन अपडेट आलेला आहे. सलमान खान सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. अजून सुद्धा भरपूर मोठमोठे बॉलिवूडचे स्टार आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. नक्कीच काय माहिती आहे, कोणत्या भूमिकेत आपल्याला ते दिसणार, त्यावर जाणून घेऊया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर लवकरच अत्यंत मोठा, अत्यंत चांगला असा चित्रपट राजा शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित चित्रपट आपल्या भेटीस येणार आहे. खूप मोठी मोठी स्टारकास्ट आहे या चित्रपटामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत आपल्याला Ritesh Deshmukh दिसणार आहे. तसेच सलमान खान सुद्धा या चित्रपटात आपल्याला दिसणार आहे. तर सलमान खान हा आपल्याला जीवा महाल यांच्या भूमिकेत दिसणार आहे. अजून सुद्धा मोठमोठे कलाकार आहेत, परंतु जी बातमी सध्या समोर येते तर जीवा महाल यांच्या भूमिकेत आपल्याला सलमान खान दिसणार आहे. आता आपण जाणून घेऊया अजून कोण कोण या चित्रपटात दिसणार आहे. तर बघायचं झालं तर संजय दत्त हा सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. संजय दत्त आणि Ritesh Deshmukh यांच्यामध्ये जे शूटिंग आहे त्याचं सुद्धा लोकेशन ठरवण्यात आलंय अशी माहिती समोर येते. तर संजय दत्त हा आपल्याला अफजल खान यांच्या भूमिकेत दिसणार आहे. तसेच मोठमोठे मराठी कलाकार सुद्धा, अत्यंत चांगले कलाकार, मराठीमधले कलाकार आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. तसेच बॉलिवूडमधले काही स्टार सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. त्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर बघायचं झालं तर संजय दत्त दिसणार आहे. त्यानंतर अभिषेक बच्चन सुद्धा, माहिती मिळते की अभिषेक बच्चन सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. तसेच महेश मांजरेकर सर सुद्धा त्यांनी स्वतः सुद्धा मी शिवाजी राजे भोसले बोलतोय हा चित्रपट केलेला आहे. भरपूर चित्रपट त्यांचे आहेच. तर महेश मांजरेकर सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. पुढे जर बघायचं झालं तर सचिन खेडेकर सर सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. भाग्यश्री या सुद्धा दिसणार आहे. फरदीन हा सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. त्यानंतर जर बघायचं झालं तर जितेंद्र जोशी सुद्धा चित्रपटात दिसणार आहे. अमोल गुप्ते, सिंघम 2 मध्ये मला असं वाटतं त्यांची भूमिका होती, अत्यंत चांगले कलाकार आहे. तर अमोल गुप्ते सुद्धा आपल्याला या चित्रपटात व तसेच जेनेलिया सुद्धा स्वतः मला असं वाटतं डायरेक्टर सुद्धा नाव दिसलं होतं. तर जेनेलिया सुद्धा आपल्याला राजा शिवाजी या चित्रपटात दिसणार आहे. अशी तगडी स्टारकास्ट ही आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार जर बघायचं झालं तर शूटिंग तर सुरू झालेली आहे आणि हा चित्रपट अत्यंत महत्त्वाची बातमी जर सांगायची झाली तर हा चित्रपट हा 1 मे 2026 इथे लिहून देतो, 1 मे 2026 रोजी महाराष्ट्र दिनाच्या शुभ दिनी हा चित्रपट आपल्या भेटीस येणार आहे. 1 मे 2026 अगदी 4-5 महिन्याच्या आत आपल्याला हा चित्रपट भेटीस येणार आहे. राजा शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. लवकरच अत्यंत चांगला असा हा चित्रपट असणार आहे. 2-3 भागात हा चित्रपट असणार आहे अशी बातमी समोर आलेली आहे आणि नक्कीच कडक हा चित्रपट राहणार आहे. तर 2-3 पार्टमध्ये हा चित्रपट येणार असल्यामुळे आता हे जे कलाकार आहेत नक्कीच वेगवेगळी एंट्री असणार आहे. आता त्यामुळेच ही प्रतीक्षा आहे की कधी रिलीज होणार, कधी वेगवेगळे पार्ट समोर येणार. मोठमोठे कलाकार सुद्धा आहे, नक्कीच अत्यंत चांगले कलाकार आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही संपूर्ण माहिती जी आहे ती नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.